आपत्तीच्या काळात माणूस माणसाच्या मदतीला धावून जातो आणि हाच माणुसकीचा खरा अर्थ आहे. सोलापूर आणि मराठवाड्यातील अतिवृष्टीग्रस्तांसाठी आता शिवाजी विद्यापीठानंही मोठा मदतीचा हात पुढे केला आहे. विद्यापीठाच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून गुरुवारी कोल्हापूरहून 3 टेम्पोभर जीवनावश्यक वस्तू रवाना करण्यात आल्या आहेत. सोलापूर आणि मराठवाडा भागात अतिवृष्टीमुळे गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. या आपत्तीग्रस्त नागरिकांना मदत म्हणून शिवाजी विद्यापीठाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागानं पुढाकार घेतला आहे. कोल्हापूर, सांगली आणि सातारा जिल्ह्यातील विविध महाविद्यालयांमधून NSS स्वयंसेवक आणि कार्यक्रम अधिकाऱ्यांनी विशेष मदत संकलन मोहीम राबवली. या मोहिमेत विद्यार्थ्यांनी आपल्या परिसरातून अन्नधान्य, कपडे, भांडी, वह्या आणि दैनंदिन जीवनावश्यक वस्तू संकलित केल्या. या संकलित मदतीमध्ये 575 किलो गहू, 296 किलो ज्वारी, 257 किलो तांदूळ, 20 किलो मूग डाळ, 50 किलो हरभरा डाळ, साखर, रवा, आटा, गूळ, शेंगदाणे, साबण, तेल, बिस्किट, ग्लुकोज डी, कपडे आणि शैक्षणिक साहित्याचा समावेश आहे. ही संपूर्ण मदत गुरुवारी कोल्हापूर जिल्ह्यातून 3 टेम्पोमध्ये रवाना करण्यात आली आहे. कुलसचिव डॉक्टर विलास शिंदे यांनी या टेम्पोंना शुभेच्छा देऊन त्यांना हिरवा झेंडा दाखवला.